तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला, अनेक बोलवता का नाही? मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो. मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही बेडवाकडे केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं तू असं कर म्हणून, मला तर काही कळलंच. मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असेना ऍक्शन घे. आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये, सासरा पळाला. पळून पळून कुठं जातोय? पळून पळून कुठं? मी आज पण सांगितलंय, तीन टीम त्यांनी सोडल्या, तीन नाही सहा टीम सोडा, मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं. हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला. आज तारीख किती? बावीस. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. आणि नालायक माणसं माझ्या पक्षात नको. काय नाही, गरीबाच्या दारात दादा जाईल, पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही.